आपल्या संप्रदायामध्ये असू दे, हिंदू धर्मामध्ये असू दे, आमची नवीन पिढी भरकटलेली आहे, वेगळ्या मार्गावर जातीये. का? कारण आम्ही त्यांना आपलंसं करून घेत नाही. तुला नाही कळायचं ते जाऊ दे, तुझं तू बघ. आपण त्याला बोलून मोकळे होतो. पण ते म्हणतात हे तुमचं मॅजिक आम्हाला पटत नाही, आमचं लॉजिक काय आहे, लोखंडाचं असं पाणी होऊ शकत नाही. अहो पण पंचभौतिक असलेला देह आहे, भूजल तेज समीर ख अशा पाच महाभूतांपासून बनलेला देह, त्यातलं अग्नितत्व भगवंत जागृत करतात आणि अग्नीचा स्पर्श झाल्यानंतर लोखंडाचं पाणी जसं होतं तसं अग्नीची सत्ता तिच्या हाताच्या स्पर्शाला दिली, लोखंडाचं पाणी झालं. सर्व सत्ता आली हाता, नामयाचा खेचर दाता. भगवंत सत्ताधीश आहे, तो तुम्हाला मला सगळं द्यायला बसलाय. त्यामुळे आम्ही निर्भय व्हावं आणि मोकळ्या मनाने मोकळ्या अंतःकरणाने भगवंताची भक्ती करावी. नाही भय चिंता, चिंतारहित जीवन तुमचं आमचं असावं. का? कारण दुःख निवारिता नारायण तुझ मोकलील ऐसे नाही मज मोकलील.
ऐसे नाही तुझ मोकलील, ऐसे नाही तुझ मोकलील.
सकल जीवांचा करीतो सांभाळ मज मोकलील ऐसे नाही, मज मोकलील ऐसे नाही.
सकल जीवांचा करीतो सांभाळ, तुझ मोकलीना तुझ मोकलीना ऐसे नाही,
ऐसे नाही.
चिंतारहित असावं, सकल जीवांचा करीतो सांभाळ, तुझं मोकलील ऐसे नाही. का बरं आपल्याला सोडेल? कारण तो कसा आहे, दुःख निवारिता नारायण तुकोबाराय म्हणतात. आणि मग हे सगळं कळायचं असेल तर आम्ही काय केलं पाहिजे? अभंगाचं दुसरं चरण.
नलगे वाहने संसार उद्रेग, नलगे वाहने संसार उद्रेग, टाल वाजवा नलगे वाहने संसार उद्रेग,
नलगे वाहने संसार उद्वेग,
नलगे वाहने संसार
उद्वेग.
जडोने दीपांग देवराव, आ आ जडोने दीपांग देवराव.
देव राय आ आ देव राजा देवराय देवराया.